Welcome to Rashmi's rasoi. यावर्षी होळीसाठी आपण मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या आणि कटाच्या आमटीची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. पुरणपोळी बनवण्यासाठी आपण ही पाव किलो चणा डाळ घेतली आहे, पाव किलो गूळ बारीक चिरून घेतलाय, पाव किलो मैदा. पीठ मळण्यासाठी आपण तेल वापरणार आहोत. पोळींना लावण्याकरता तूप यूज करणार आहोत. चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा वेलची जायफळ पूड यूज करणार आहोत. तासाभरासाठी ही चणा डाळ मी पाण्यात भिजत ठेवलेली, एकदम उकळत्या पाण्यात भिजत ठेवलेली. हे बघा, तुम्ही बघू शकता नखानी तुटेल अशी व्यवस्थित भिजली आहे. आता ही या पातेल्यात मी काढून घेते आणि कुकरला एक चार ते पाच शिट्या आपण काढून घेणार आहोत. हे पातेलं मी कुकरमध्ये ठेवते. अगदी अर्धा चमचा एवढंच तेल घालते, म्हणजे ही डाळ ओतू जाणार नाही. झाकण देऊया आणि ह्याला एक चार ते पाच शिट्या आपण काढून घेणार आहोत. कुकरच्या शिट्या होईपर्यंत आपण एका बाजूला पीठ मळून घेऊया. पुरणपोळीसाठी पीठ मळण्याकरता आपण हा पाव किलो मैदा घेतलाय, चाळून घेतलाय मी हा मैदा व्यवस्थित. नंतर चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मैद्यामध्ये. आता थोडं थोडं करून आपण पाणी ॲड करून हे पीठ मळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, हे बघा पीठ खूप सैल पण नाही आणि खूप घट्ट पण नाही. आपण चपात्यांना पीठ मळतो ना, त्याच्यापेक्षा थोडंसंच नरम पीठ मळायचं आहे. पिठाचा व्यवस्थित हा गोळा करून घेतलाय. आता ह्याच्यात आपण एक चार टेबलस्पून तरी आपण तेल घालणार आहोत. लक्षात ठेवा, मैदा मळताना तेलाचं प्रमाण थोडं जास्त ठेवा, म्हणजे आपल्या पुरणपोळ्या छान लुसलुशीत बनतात. तेल घातल्यानंतर व्यवस्थित ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आपल्याला. हे बघा, तेलामध्ये आपण व्यवस्थित पीठ मळून घेतलंय. आता पुरण तयार होईपर्यंत हे पीठ आपण मुरत ठेवणार आहोत. कुकर आता आपला गार झालाय, झाकण काढून बघूया आपण. हे बघा, चेक करूया डाळ झाली आहे का. तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित अशी आपली डाळ शिजली आहे. आता पाणी न घेता ही डाळ आपण ह्या एका पातेलात काढून घेणार आहोत.
डाळ या पातेल्यामध्ये मी काढून घेते आणि हे जे पाणी आहे एक्स्ट्राचं ते आपण कटाची आमटी बनवण्यासाठी यूज करणार आहोत. तुम्हाला हवी असेल तर ही डाळ तुम्ही चाळणीत ओतून ते पाणी गाळून घेतलं तरी चालेल. हे बघा, जे डाळीचं पाणी राहिलंय हे मी कटाच्या आमटीसाठी बाजूला ठेवून देते. आता ही डाळ जी आपण काढून घेतली आहे ह्या कढईत ती थोडी स्मॅश करून घ्यायची आहे पळीनी. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित ही डाळ शिजली आहे, इझिली स्मॅश होते. हे बघा, स्मॅश करून झाली आहे. आता ही कढई मी गॅसवर ठेवते. गॅसवर ठेवल्यावर सुरुवातीला गॅसची फ्लेम मी हाय ठेवणार आहे. आता हे बारीक चिरून घेतलेलं गूळ आहे. पुरणपोळीसाठी नॉर्मली असं हे पिवळंच गूळ यूज करा, म्हणजे पि-, पुरण छान पिवळसर होतं. गूळ बारीक चिरून घेतलं की ते लवकर मेल्ट होते, म्हणून मी बारीक चिरूनच घेते. आता हे गूळ ह्या पुरणा म्हणजे डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे बघा, गूळ लगेचच मेल्ट झाले ह्या डाळीमध्ये. आता मीडियम टू लो फ्लेमवर गॅसची फ्लेम ठेवणार आहोत आणि कंटिन्यू आपण स्टर करत हे पुरण घट्टसर होईपर्यंत ह्याला आटवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपलं हे पुरण छान घट्ट झालंय. आता या स्टेजला मी ही वेलची पूड घालते, यात चमचाभर घेतली आहे मी. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. मिक्स करून झालं की हा गोळा जरा मध्यम घ्यायचा आहे, म्हणजे मधल्या बाजूला. आणि ह्यात आपण कालता ठेवून बघणार आहोत. हे बघा, जर हा कालता व्यवस्थित उभा राहिला म्हणजे आपलं पुरण तयार आहे. आणि हे जे साईडला तुम्ही बघता लाईट कलरची ही जी परत आली आहे त्याच्यानी पण आपल्याला कळतं की हे पुरण व्यवस्थित तयार झाले. आता हे पुरण मी पुरण यंत्रात बारीक करून घेते. गरम गरम असतानाच हे पुरण आपल्याला वाटून घ्यायचंय, म्हणजे लगेचच ते एकदम बारीक पुरण पडतं त्याचं. आणि जर तुमच्याकडे पुरण यंत्र नसेल, अशी ही चाळण असेल किंवा पीठ चाळायची चाळण असेल तरी पण ह्याच्यातनं पण पुरण खूप छान येतं. आता हे पुरण आपण वाटून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हे पुरण पडते. पूर्ण पुरण मी हे असं बारीक करून घेते ह्या पुरण यंत्रातून.
हे बघा, थोडं थोडं करून सर्व पुरण आपलं बारीक करून झालंय. आणि हे जे थोडंसं कणसर पुरण राहिलंय हेच आपण जे आमटीसाठी आपण ते डाळीचं पाणी काढून ठेवलंय त्यात हे ॲड करणार आहोत. म्हणजे ह्याच्यानी कटाच्या आमटीला खूप छान टेस्ट येते. हे बघा, आपलं पुरण पण छान तयार झालंय. आता आपण पोळी लाटायला सुरुवात करूया. हे बघा, सुरुवातीला पहिला एक छोटा गोळा घेते पिठाचा. ह्याला आपण थोडं, हे मी तांदळाची पिठी घेतली आहे, नॉर्मली आपण भाकरीसाठी वापरतो ना तीच पिठी घेतली आहे. ह्याची पारी बनवून घेऊया, आपण जसं मोदकासाठी बनवतो तशी. आणि हे मी असे गोळे बनवून घेतलेत. अकरा गोळे झालेत पाव किलोच्या आपल्या पुरणामध्ये. नंतर हे बघा, हा लेफ्ट हँड आहे ना, त्यांनी आहे ना ह्याला असं सरकवत राहायचं, म्हणजे हा गोळा व्यवस्थित आत जातो. आणि नंतर हे बंद करून घेणार आहोत आपण. थोडा पिठाचा हात लावायचा, म्हणजे एक्स्ट्राचं जे पण पीठ असेल ते काढून टाकणार आहोत. हे बघा, आता ह्याला व्यवस्थित आपल्याला असं गोल पेढा बनवून घ्यायचा आहे. हे बघा, हा पुरणाचा छानसा गोळा तयार केलाय. ह्या पिठामध्ये आता मी डीप करून घेते. लक्षात ठेवा, तांदळाचीच पिठी घ्या नॉर्मली पोळी लाटायसाठी. आणि आता अलगद हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. मध्ये मध्ये जर गरज लागली तर थोडंसं तांदळाचं पीठ ह्याच्यावर आपण स्प्रिंकल करणार आहोत. साईडनी ह्याच्या काटा आहेत ना त्या थोड्या पातळ करायच्या आहेत. आणि तुम्हाला दिसतच असेल, हे बघा का पोळी किती व्यवस्थित लाटली गेली, पुरण सर्व इथे व्यवस्थित स्प्रेड झाले. आता ही पातळशी लाटलेली पोळी आपण भाजून घेणार आहोत. तव्यात आता ही पोळी घातली आपण. अर्ध्या मिनिटासाठी एक बाजू आपण ह्याची शेकवून घेणार आहोत. अर्धा मिनिट झालंय, ही पोळी आपण पलटून घेऊया. पलटून झालं की ह्याच्यावर आपण तूप सोडणार आहोत. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता न पलटवताच आपली पोळी किती छान फुगली आहे. आता ह्याच्यावर थोडं तूप सोडूया आणि ही पोळी पलटून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता पलटवल्याबरोबर पोळी किती सुंदर अशी फुगली आहे. थोडंसं तूप सोडते आणि आता ही पोळी आपण फोल्ड करून घेणार आहोत. आता ह्या पोळीला मी फोल्ड करून घेते. तुम्ही बघू शकता फोल्ड केल्यानंतर पण किती सुंदर अशी आपली ही पोळी फुगली आहे. वरनं आणखीन थोडंसं आपण तूप सोडूया आणि आता ह्या स्टेजला ही पोळी आपण काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व पोळ्या मी तयार करून घेते. तुम्ही बघू शकता एक एक करून सर्व पोळ्या आपल्या तयार झाल्यात. आता ह्या पोळ्या आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. कटाची आमटी बनवण्यासाठी आपण दोन चमचे तेल यूज करणार आहोत. नंतर आलं लसूण क्रश घेतलंय एक चमचा, न हिंग वापरणार आहोत पाव चमचा, एक कांदा बारीक चिरून घेतलाय, कढीपत्त्याची पानं, खवलेलं ओलं खोबरं, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धणाजिरा पूड. नंतर हे आपण जे कटाचं पाणी काढून घेतलेलं डाळीचं ते आहे आणि हे पुरणावरचं जे क्रश राहिलेलं ते यूज करणार आहोत. गॅसवर आपण हे पातेलं गरम करत ठेवलेलं दोन चमचे एवढं तेल घालणार आहोत आपण. तेल गरम झालं, आता ह्यात आपण पाव चमचा हिंग, नंतर ही कढीपत्त्याची पानं फोडणीला घालूया. कढीपत्ता थोडा तडतडला का अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा राई. आता हा बारीक चिरलेला कांदा ॲड करणार आहोत आपण तेलात. कांदा ॲड केला का एक चमचा एवढा आपण आलं लसूण क्रश घेतलंय. क्रश नसेल तर तुम्ही लसूण चेचून आणि आलं थोडंसं खिसून यूज केलं तरी चालेल. आता कांदा छान नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा छान आपला शिजला गेलाय. आता ह्यात आपण अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, धणाजिरा पूड आहे ही घेतली आहे. आता हे मसाले छान तेलावर आपल्याला परतून घ्यायचे आहेत. मसाले तेलावर छान परतून घेतले की आपण जो कट काढून ठेवलेला डाळीचा तो ॲड करूया. नंतर मी हे थोडं पुरण पण ॲड करते, जे वर जाळीवर राहतं ना बारीक करताना मिक्स करून घ्यायचं आहे. आता गरजेप्रमाणे यात आपण पाणी ॲड करणार आहोत. पाणी ॲड केल्यानंतर गॅसची फ्लेम मी थोडी हाय करून घेते. खवलेलं ओलं खोबरं ॲड करूया, चवीप्रमाणे मीठ. आता उकळी येईपर्यंत वाट बघणार आहोत.
तुम्ही बघू शकता आपल्या आमटीला छान उकळी आली आहे. एक दोन मिनिटासाठी याला छान उकळवून घेणार आहोत. दोन मिनिटं झाली आहेत, आमटी आपली छान उकळली आहे. आता यात आपण कोथिंबीर घालूया. हाय फ्लेमवर एक चांगली उकळी काढते. आता या स्टेजला आपण गॅसची फ्लेम स्विच ऑफ करणार आहोत आणि आपली कटाची आमटी तयार झाली आहे पोळीबरोबर खाण्याकरता. तयार केलेली कटाची आमटी आणि गरम गरम दूध आपण सर्व करून घेतोय ह्या ताटामध्ये. आज आपण ही पोळी दुधासोबत किंवा कटाच्या आमटीसोबत खाणार आहोत आणि अगदी मऊ लुसलुशीत तयार झालेल्या ह्या पुरणपोळ्या पण सर्व करते. तुम्हाला पण जर मी बनवलेल्या ह्या पुरणपोळ्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की आमच्या पद्धतीने एकदा तरी ही पुरणपोळी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेल्या ह्या पोळ्या कशा झाल्यात ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या पोळ्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.